वाजता दोन्ही मंत्र्यांकडून काय प्रस्ताव येतो हे पाहू, असं शेट्टींनी म्हटलंय.
आपल्यासोबत शेतकरी नेते Raju Shetti आहे. शेट्टी साहेब, चर्चेच्या दिशेने आता वातावरण चाललंय, पावलं तिथे चालली आहे,
आत्ताच प्रशासनाकडून निरोप आला की चा चार वाजेपर्यंत राज्याचे दोन मंत्री या ठिकाणी आंदोलनस्थळी येत आहेत. सहकार राज्यमंत्री पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल हे दोघं येत आहेत. बघू सरकारकडून काय निरोप येतो.
आताही चर्चा व्हायला हवी मुंबईला जायला.
चर्चा निश्चितच, आणि सरकार सरकार आहे, ते आपल्याला आवडो न आवडो, पण ते संविधान संविधानाप्रमाणे ते अधिकार पदावर बसलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर चर्चा करावीच लागेल, कारण निर्णय त्यांच्याकडूनच आपल्याला वाजवून घ्यायचा आहे.
मुंबईत सर्व सचिव आहे, सर्व मंत्री आहे, मुख्यमंत्री एकत्रितरित्या, कारण बावीस मागण्या आहे, त्यामुळे सोडवणूक मुंबईत चांगल्या रीती होऊ शकते, हे सरकारचं तर्क पटतंय का?
आणि त्यांचा हेतू खरोखरच प्रामाणिक आहे का हे आधी आम्हाला तपासून द्या. तर नुसतं चर्चेचं नाटक करायचं आणि आंदोलनाची हवा काढून घ्यायची हे असेल तर आम्हाला त्या चर्चेत रस नाही.
आचारसंहिता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या लवकर लागू शकतात, त्यामुळे पण असं वाटते का की त्याच्या आधी सगळं तोडगा निघावा?
त्याच्या आधी निर्णय व्हायला पाहिजे, नाही झाला तर त्यांनाच फटका बसेल त्याचा, आम्हाला नाही बसत. आम्ही काय लढतच राहू हो, अजून महिनाभर लढत राहू, आम्हाला नुसतं दुसरं काम आहेच काय आता, पण त्यांना मात्र फटका बसेल.
Bacchu Kadu, Raju Shetti आणि इतर वरिष्ठ शेतकरी नेते मुंबईला लवकरच जाणार चर्चेला, काय अपेक्षा धरूया आम्ही?
पहिल्यांदा मंत्र्यांच्याकडून काय निरोप येतोय ते बघू. आम्ही उतावळे नाही मुंबईला जायला, एक तर आमच्याकडे साधनही नाहीत मुंबईला जायला. बघू त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर काय प्रस्ताव घेऊन येतात ते बघू आणि मग ठरवू.
नक्कीच शेतकरी आणि सरकार यांच्यामध्ये लवकरच चर्चा होईल अशी शक्यता जी आहे ती हळूहळू वाढायला लागली आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
आज सकाळपर्यंत सरकारकडून चर्चा.